आजच्या युगामध्ये माणसाचे 60 ते 65 वर्षापर्यंतच आयुष्य संपत असते. त्यातच कधीकधी मुलाला आपल्या स्वतःच्या बापाचे देखील तोंड पाहायला मिळत नाही, त्याआधीच बापाचं निधन होत असतं. तर काही ठिकाणी मुलाला आजोबांचे तोंड पाहता येत नाही. मात्र बिरवाडी विभागातील काळीज आदिवासी वाडी येथे आजही पाच पिढी हयात आहेत. पाचव्या पिढीला आजोबा पंजोबा नव्हे तर खापर पंजोबा यांच्यासोबत फिरायला खेळायला मिळत आहे. काळीज आदिवासी वाडी येथील हे कुटुंब खालुबाजा व्यवसाय व मासेमारी करून आपला उदरनिर्वाह करत असते. यामध्ये खापर पंजोबा गंगाराम मल्हारी जाधव, पंजोबा दशरथ गंगाराम जाधव, आजोबा संजय उर्फ लाल्या दशरथ जाधव, वडील महेश संजय जाधव आणि मुलगा मोहक्ष महेश जाधव यांचं वाजत गाजत सन्मान करण्यात आला आहे. खरवली काळीज सरपंच चैतन्य महामुनकर यांनी स्वातंत्र्य दिनादिवशी या पाचही पिढ्यांना सन्मानित केले आहे. यावेळी सरपंच चैतन्य महामुनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, माजी सरपंच अण्णा महामुनकर, ग्रामपंचायत सदस्य रोहिदास जाधव, रवी नलावडे, योगेश शेडगे, जागृती महाडिक, बाळा सकपाळ तसेच अन्य ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.